हा हा मी गेटवर उभा असतो, मला कोणत्या गावाचे कोण कोण किती किती आलेत हे सर्व माहिती असतं. आणि म्हणून ज्या महाराजश्रींनी एवढा लांबचा प्रवास करून पावणे दोन तास आपल्यासमोर कीर्तन केलंय त्या महाराजश्रींचा आभार व्यक्त करणं आपलं काम असतं. म्हणून आपण कोणीही थोडं पाच मिनिटाचा विचार न करता इथून उठण्याचा प्रयत्न करू नये. परमादरणीय आमचे श्रीहरिभक्तपरायण बाळासाहेबजी महाराज रंजाडे अहिल्यानगर इथून आलेत आणि या धर्ममंडपाला धर्ममंडप न म्हणता त्यांनी सुरुवातीला संज्ञा दिली देव मंदिरे. आणि म्हणून आणि आज आमचे दोन्ही गुणीजन मृदंग मृदंगाचार्य आणि गायनाचार्य आज असं आमचे ते अनिल महाराज कायम गातात, प्रल्हाद स्थालधारी तरलगती तया चोतव कांसेधारी वीणाधारी स्वरसी स्वर कुशल तया राग करता अर्जुन भूत इंद्रवादिन मृदंगम जय जय सुकरा कीर्तने ते कुमारा यत्राग्रभाव वक्ता सरस रचनया व्यासपुत्र बभूव. आज मृदंगाचार्य सुद्धा सुंदर, गायनाचार्य सुद्धा सुंदर, जे भागवतात व्याख्या केली कीर्तनाची आणि कीर्तनासाठी असलेले जेवढे कोणी असावेत विशेष ती सर्व मंडळी या ठिकाणी प्रस्तुत आहेत. आणि श्रोता सुद्धा सनकादिकांसारखे हा आणि व्यासनारायणांसारखे आमचे शास्त्री महाराज तुकाराम बाबा हा नारायण आप्पा आणि त्यात पुन्हा सर्व महाराष्ट्रात नव्हे चौदा पंधरा मंड महामंडलेश्वर ज्यांच्याकडून शिकून गेलेत असे आमचे आचार्य निधी माऊली सुद्धा हा या ठिकाणी आहेत. आणि ज्या महाराष्ट्रींच्यामुळे या ठिकाणी महाराजांचा कीर्तनाचा योग आला असे आमचे सुनीलजी महाराज आणि ओंकार बापू. ओंकार बापू हे आपल्या भागातले असल्या कारणाने जटे पिकस तटे इकात नाही, परंतु आपल्यापासून लांब गेल्यानंतर बापूंची किंमत लोकांना माहिती. आपण जास्त स्वकीर्ती कानी नाही ऐकावी असे बापू आहेत, म्हणून आपण जास्त बापूंच्या संदर्भात बोललोय. त्यात आपल्याच गावाचे संन्यासी महात्मा असं म्हणायला काय हरकत नाही, आपले विठ्ठलदासजी महाराज जे भागवत कथा करतात, जे रामायण कथा करतात, जे शिवपुराण कथा करतात, त्या सर्व सर्व काही आहेत. इथं नर्मदा परिक्रमा करणारी मंडळी, इथं कीर्तनकार मंडळी, सर्व मंडळी या ठिकाणी प्रस्तुत आहेत. म्हणून सर्व सर्व श्रोते जी मंडळी आलेली आहेत बाहेरून, नारायण आप्पांचं नाव तर मी आदराने घेतोच, हा त्यांना पाहिल्यावर हसायला येतं असे कीर्तनकार आहेत ते. हा ते बोलायला लागतात तेव्हा तर खूप हसतात लोक, पण त्यांना पाहून आधी हसावं वाटतं. असे आमचे परमादरणीय परमश्रद्धेय नारायण आप्पा भडणेकर हे या ठिकाणी प्रस्तुत आहेत. आजच्या कीर्तन श्रवणाने हा निवृत्ती बाबा, नाना महाराज, वा वा, नर्मदा परिक्रमा, वा, सर्व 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 मंडळी. जर यदा कदाचित एक दोन नावं राहत असतील तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करेन, कारण एवढा मोठा जनसमुदाय असल्या कारणाने यदा कदाचित एखादी व्यक्ती कमी जास्त असेल आणि त्या व्यक्तीला जर वाटत असेल की माझं नाव घेतलं जात नसेल तर त्या व्यक्तीला मी इथूनच नारायणाचं रूप म्हणून साष्टांग प्रणिपात करेन. असो, आजच्या कीर्तनाने तुम्ही सर्व लोक खुश आहात का असं वर बोट करून मला सांगा. वा वा, हा, खुश झालात. आता कीर्तन श्रवण झाल्यानंतर हा श्लोक जो आहे, हा श्लोकाच्या नंतरची भूमिका जर तुमची असेल तर मला वाटेल की तुम्ही खरंच बदलण्याची सुरुवात करतायत. चेतो दर्पण मार्जनम भवमादावाग्नि निर्वापनम श्रेयकैरव चंद्रिका वितरणम विद्यावदुज्जीवनम आनंदामुदिवर्धनम प्रतिपदम पूर्णामृतास्वादनम सर्वात्मस्वपनम परम विजयते श्रीकृष्ण लीलामृतम. जर चेतो दर्पण, चित्तरूपी दर्पण जर तुमचं स्वच्छ होत असेल, बुद्धिरूपी कलिकेचा जर तुमचा विकास होत असेल तर मला वाटेल की महाराज श्रींचं कीर्तन आज तुमच्या घरी उतरलं. आणि उद्या या गोमातेचा त्रिदिवसीय सोहळ्याच्या निमित्ताने जर शंभर लोक माझ्याकडे येऊन सांगत असतील की महाराज आम्हाला तुळशी माळा घालायची, तर मी महाराज श्रींचे आभार व्यक्त करेन की असे महाराज पुन्हा पुन्हा आपल्या गावात यावेत आणि या गावात येऊन यांनी असं सुमधुर आवाजाने कीर्तन करावं. किती गोड आजचा, आज तर असं वाटलं ते संगीत है शक्ती ईश्वर की, हर स्वर में बसा राम, रागी जो सुनाए रागिनी तो रोगी को मिले आराम. आज तर मला असं वाटत होतं मी नाचावं. विजू महाराज सर्वात सुंदर नाचतात. बोल कन्हैया बोल तुम्हें मैं कौन सा भजन सुनाऊं, ऐसा कोई राग बता दे तू नाचे मैं गाऊं. नचाती रहूं मैं हर बार सावरे, तेरा किसने किया शृंगार सावरे. इतके गोड महाराज गोड गात होते आणि गोड सांगत होते. असं वाटत होतं साडेनऊ पर्यंत त्यांनी कीर्तन करावं, पण तुम्ही जेवणाचंही निमित्त घेऊन आलेला असतात. पण आज अर्धा तास जरी उशीर झाला असता तरी काय हरकत नव्हते, कारण आज एकादशी आहे. आणि म्हणून जे जेवणाचा विचार करून आले असतील आणि त्यांना जर फराळ भेटत असेल तर त्यांनी फराळचा विचार नाही करायचा, कीर्तनाने पोट भरलं असं समजायचं.
म्हणून असे सुंदर कीर्तनकार महाराज बाळासाहेबजी महाराज रंजाडे या ठिकाणी आलेत. आजचे पंक्तीचे अन्नदाते जे आहेत, प्रसाददाते जे आहेत, फलदाते जे आहेत, फराळदाते जे आहेत, आमचे जुने कोरदे, नवे कोरदे, लंगाणे, हां तापी परिसरातले सर्व मंडळी त्यांनी उदात्त अंतकरणाने हा फराळाचा योग आणून दिला आहे. आणि आजची कीर्तन सेवा याचं सौजन्य आमचा हा अत्यंत जवळचा दोन हजार सातमध्ये बरं का महाराजजी, दोन हजार सातमध्ये मी जेव्हा नवसारीला भागवत कथा करायला गेलो होतो, असेच तुमच्यासारखे आज ते महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेत. तबला वाजायला पुरुषोत्तम पाटील होते आणि त्या कथेला माझ्या पुरुष भूषणने ही कथेची सुरुवात केली होती नवसारीमध्ये. तेव्हा सुद्धा असाच जनसमुदाय पाहिला होता. असा आमचा भूषण बोरशेकडून ही कीर्तन सौजन्य आहे, हे कीर्तन सौजन्य आहे. म्हणून माझ्या भूषण बोरशेचेही आणि पंक्तीदात्यांचे मनापासून आभार व्यक्त करेन. सर्व गुणीजन, आपले महात्म्याचं नाव काय?
अनिल महाराज.
कुठून आले?
महाराजांबरोबर.
वा वा वा, हा तुम्हाला बघितल्यासारखं वाटतं. असे आमचे हा बेटावरचे हा अनिलजी महाराज, आणि जे पुन्हा पुन्हा सर्वांचे नावं सांगतायत असे हा दो अनिल महाराजांचंच कीर्तन होतं, प्लॉटमध्ये कीर्तन होतं. असे आमचे हेमंत महाराज, या भागातले जेवढे कोणी मृदंगाचार्य आहेत ते सर्व मृदंगाचार्य त्यांचा आदर्श घेतात आणि अगदी आदरणीय व्यक्ती म्हणून त्यांचा परिचय. आणि हे जे विजय महाराज आहेत यांना पाहतच राहावं वाटतं, इतका सुंदर माणूस, याचं लग्न होऊ नये असं मी कायम देवाला सांगतो. परंतु ठरलेलं आहे, ठरलेलं आहे बरं का, आईचाड्याची मुलगी केलेली आहे, पण असा देखना मुलगा, त्याच्या पत्नीला सुद्धा संशय येईल, हा माणूस कायम हसत राहतो. म्हणून मी त्याच्या पत्नीला भेटून जाणार आहे की बाई तू हसत हसतो तो पोरगा, पण त्याची मनाची प्रसन्नता, ती मृदंगाची प्रसन्नता त्याच्या तालातनं त्याच्या हातातनं बाहेर येत असते, म्हणून तो चेहरा दिसतो त्याचा. म्हणून असे आमचे विजू महाराज, मी फक्त कालच्यासाठीच पाहुणे गुणीजन म्हणून त्यांना निमंत्रित केलं होतं, पण ते महाराष्ट्रींना जवळून ओळखतात म्हणून त्या महाराष्ट्रींच्यासाठी ते आलेले आहेत. म्हणून माझे विजू महाराजांचे आभार. आजूबाजूला असलेली सर्व माझे गुणीजन मंडळी, हे आमचे टेम्याला काकडा करतात, हे आमचे करण महाराज खूप सुंदर गातात, त्यांच्यासोबत असलेली सर्व मंडळी, आमच्या खानदेशाचं वैभव असलेले सर्व गुणीजन महाराज मंडळी आणि सर्व टाळकरींचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. अजून काही राहिलं असेल साऊंड सिस्टीम तर काल मी बोललो होतो, पण आमचा भैया भाऊ हा अख्ख्या महाराष्ट्रातील झिरोतील लोकांना हिरो बनवतो आणि कधी कधी हिरोने जर झिरो कीर्तन केलं तर त्याला झिरो बनवतो. असा आमचा साऊंड सिस्टीम हा काय आमचा मुकेश पाटील, या मुकेश पाटीलसाठी सुद्धा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचा आहे. आणि जे जे कोणीतरी पन्नास किलोमीटर, सत्तर किलोमीटर, ऐंशी किलोमीटर, शंभर किलोमीटर अंतरावरून जे जे कोणी श्रोतेजन या ठिकाणी प्रस्तुत आहेत आणि जे पंचक्रोशीतनं अकरा कोशीतनं जे जे पंधरा पन्नास गावं आहेत त्या गावातनं जे आलेली मंडळी, त्या सर्व मंडळींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आजचा दिवस थोडासा अर्धा तास जरी तुमचा फराळाचा उशीर झाला तरी देखील मी तुम्हाला सांगेल की उद्याचाच दिवस आहे. उद्या तुम्ही पुन्हा परवाचं काल्याचं कीर्तन होईल. साडेतीनच दिवसाचा महोत्सव आहे बरं का महाराष्ट्री. आम्ही असा विचार सुद्धा केलेला नव्हता की एवढा जनसमुदाय या ठिकाणी येऊ शकतो, परंतु तुम्ही जे बोललात की गोमातेची जी शक्ती आहे, गोमातेची जी दिव्यता आहे, म्हणून सर्व आलेल्या पाहुणे मंडळींना थोडं पाच दहा मिनिटाचा जर उशीर झाला हा तर तुम्ही थोडासा विचार न करता मला मोठ्या अंतकरणाने माफ करावं. आ उद्याचे कीर्तनकार परमादरणीय आमचे लहान गुरुबंधू हा जळगाव जिल्ह्यातले बी जे पी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आमचे ज्ञानेश्वरजी महाराज जळकेकर ॲडव्होकेट यांचं सुसरावे कीर्तन उद्यासुद्धा सात ते नऊ या दरम्यान होईल.